दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या पंचवटीमध्ये आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंचवटीतील श्री काळाराम मंदिराच्या उत्तर दरवाजा शेजारी असलेल्या श्रीराम वैदिक विवाह संस्था येथे दिनांक 23 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास आग लागली आणि सर्वत्र पळापळ सुरू झाली. या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आर्थिक हानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. आगीच्या घटनेची माहिती मिळताच Nashik पूर्वचे आमदार राहुल ढिकले हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी संबंधित प्रशासनास माहिती कळवून अग्निशमन दलास व police प्रशासनास पाचारण करून योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या होत्या. दरम्यान या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. Bureau report, Daksh news, Nashik.